अ बाई, का झाला बाई? झाला का तर तुमच्या वोट देऊन? हो बाई, झाला झाला झाला, वोट देऊन झाला. <laughs> हो का? कोणाले दिला तर वोट? मी तुले कायले सांगू तर बाई, मी ना कोणाले वोट दिलो तर. का झाला तर सांगून द्याल तर. तू ना दिलीस का वोट? नाही नाही नाही, आता जाऊन राहिलो वोट देवाले. अ भाई और बहनू, आयला मोदीजी. हो बाई, मी मोदीजी. झाला का वोट देऊन झाला का? हा हा, झाला झाला, वोट देऊन झाला. कोणाले टाकल्या तर वोट? तुम्हालाच दिलो मी वोट. मोदीजी, तुम्ही का करून राहिला तर आमच्या गावाकडे? काही नाही हो बाई, पावाले आलो होतो का तुम्ही मले वोट देता की नाही द्या म्हणून, मले विसरल्या तर नाही म्हणून आलो पावाले. का गोष्ट करता मोदीजी, आम्ही तुम्हाला विसरू शकतो का? हो ना जी मोदीजी, तुम्ही ना आम्हाला 2-2 हजार रुपये दिले अन राशन दिला फुकटामध्ये, अन का म्हणतात गॅसाचा हंडा दिला. नाही नाही, आम्ही तुम्हाला झोड देऊन. <laughs> हो हो बाई, म्हणूनच तर पावाले आलो मी. आता मी ना तुमच्यासाठी एवढा काही केलो, हो तुमच्यासाठीच तर करणी आहे ना बाई, नाही तर आम्हाला का परवडते. <coughs> आयला केजरीवाल काका. का झाला व मावशी, काहून तोंड फाडून राहिलीस मले पाहून? हं, झाला का वोट टाकून? हो हो, झाला झाला. कोणाला टाकलीस हो वोट? तुम्हालाच दिलो ना. खरं खरं सांग तू, तू ना मलेच वोट दिलीस का या मोदीले दिलीस? नाही नाही, तुम्हालाच दिलो. अ मावशी, तू ना आता थोड्या वेळ पहिले का म्हणली होतीस? तू ना आता मला वोट दिलतीस ना? मी ना केव्हा म्हणलो जी मोदीजी, मी ना तुम्हाला वोट नाही दिलो, मी ना आपल्या केजरीवाल काकाले वोट दिलो. तू तर मोठी खतरनाक बायको आहेस व. जाऊ द्या ना मोदीजी. ह, मी का म्हणतो, कोणी किती कोणालाही वोट दे, पण प्रधानमंत्री तर तुम्हीच होणार. हो का? अ मावशी, तुम्हाला दिसे नाही का हा मोदी तुम्हाला नाही का पागल बनवते? हो, आता तुम्हाला नाही का फुकटामध्ये राशन देऊन राहिला, हंडा देऊन राहिला फुकटामध्ये, हो, आणि ते 2-2 हजार रुपये देऊन राहिला. हं, त्याच्यानंतर मग पैसे वाढवते, रेट वाढवते, मनमानी महंगाई वाढते मग. हो, आता पेट्रोलचा रेट कमी झाला आहे, मग आणखी वाढेल. हो, हा तुम्हाला पागल बनवून राहिला. तुम्ही मोदीला वोट नको द्या, मले द्या मले. बे काऊन बे, तू अंगात आली का रे जास्त? हं? नाही नाही मोदीजी, केजरीवाल काका एकदम खरं खरं बोलून राहिला तो. हो, तुम्ही असाच करता. आता फुकटामध्ये राशन देऊन राहिल्या, हं, आणि गॅसचा रेट आता कमी केलाय तुम्ही, मग चुनाव जिंकला म्हणजे आणखी वाढवता. तुम्ही आम्हाला का पागल समजल्या का? पण मावशी, मी तुम्हाला वर्षाचे 6,000 रुपये देतो ना. नाही पाहिजे तुमचे 6,000 रुपये. ह, तो राहुल्या तर मले महिन्याचे 8,000 रुपये देईन म्हणते, आणि वर्षाचे 1 लाख रुपये. हं, तर त्या तुमच्या 6,000 रुपयाला चाटू का मी? नाही नाही नाही, मी तर काँग्रेसले वोट देईन.
मोदीजी, मी का म्हणतो, तुम्ही ना आमच्या केजरीवाल काक्याले काहून अंदर टाकले होते? नाही नाही मावशी, मी ना नाही टाकलो तुमच्या केजरीवाल काकाले जेलमध्ये. त्यांना काही कांडकुंड केलं असेल बाबा, म्हणून पोलिसनं नेलं होतं.
काऊन बे झाकणजुल्या? हां, मीना कोणचा कांड केलो बे? हां, अबे लोकायले चुत्या तू बनवून राहिला. हां, आणि नाव माझ्या टाकतस का बे? हां, मला जेलमध्ये फसवलास तू ना, ईडीची रेट पाडलास माझ्यावर. हां, माझ्यावर गलत गलत आरोप टाकलास तू ना, आणि मला तू ना जेलमध्ये बंद केलास चुनावच्या टायमीवर. हां, अबे हरामखोर नेत्या, तुला तर लाता लातानं मारला पाहिजे बे चोमन्या.
वे शिव्या कोणाला देऊन राहिलास बे? हां, सांगू का तुले, आता बी आपल्या भारत देशाचे प्रधानमंत्री मी आहो. हो, आता तुले मी जेलमध्ये बंद करू शकतो. बाई, मोदी भाऊ तर बडा खतरनाक आहे.
मावशी, मी ना सांगलं होतं तुम्हाला, मोदी एक नंबरचा हरामखोर आहे. हो, मोदीले वोट नको द्या तुम्ही. मोदी नाही का गोड गोड बोलते अन तुमचीच मारते.
अ केजरीवाल भाऊ, काय म्हणून राहिलास तू? आमचेच मारते म्हणजे?
नाही नाही मावशी, मा म्हणणं तसा नव्हता, तुम्ही काही भलतं विचार करता.
केजरीवाल काका, मी तुले चांगला माणूस समजत होती, तू पण मोदीसारखा हरामखोर निघालास. आता तर मी बीजेपीले आणि तुले पण वोट नाही देऊ, आता मी आपल्या राहुल्यालेच वोट देईन. अ मावशी, तू ना तर वोट टाकलीस ना? नाही टाकलो, टाकावले आहो, टाकीन मी. हो.